नमस्कार, मी प्रवीण केने, निर्भय महाराष्ट्र, रत्नागिरी. तर आपण सगळ्यांना सरकारी अधिकारी, पोलीस यांचा अनुभव येतोच आहे. आपण उन्हातानामध्ये असतो आणि काही अधिकारी हे एसी मध्ये बसलेले असतात आणि तेही नियमबाह्य. महाराष्ट्र शासनाने एक शासन निर्णय काढून असं सांगितलेलं आहे की एक लाख चोवीस हजारच्या वरती ज्यांचा ग्रेड पे सॅलरी आहे त्यांनाच फक्त एसी लावण्याचा अधिकार आहे. पण बी डी ओ असोत, काही पोलीस अधिकारी असोत, अगदी नगरपंचायतीमध्ये साधा इंजिनियर सुद्धा आहे की ज्याचं ग्रेड पे सुद्धा इतकं जात नाही आहे. शिवाय जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी यांचं सुद्धा ग्रेड वेतन कदाचित इतकं जात नाही, त्यांनी सुद्धा एसी लावलेला आहे. त्यांच्या खालचे जे ॲडिशनल आहेत ते सगळेजण एसी लावत आहेत. आणि हे आमच्या शासनाच्या या तिजोरीवरती जो भूर्दंड पडतोय तो आमच्या टॅक्सच्या पैशातून जातोय. आणि हे जे नियमबाह्य वर्तन या अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी, प्रशासकीय कर्मचाऱ्यांनी किंवा पोलिसांनी केलेलं आहे, तर या एसीचा खर्च, या एसीचं बिल त्यांच्या पगारातून घेणं खूप गरजेचं आहे. जर शासनाचा शासन निर्णय आहे की तुम्हाला एसी लावण्याचा अधिकार नाही, तर तुम्ही कोणत्या हक्काने हा एसी लावलेला आहे? सर्वसामान्य जनता बाहेर ताटकळत असते, त्यांना भेटायला यांना वेळ नसतो आणि स्वतः एसी मध्ये बसतात आणि तेही नियमबाह्य. आठ दिवसाच्या आतमध्ये सगळे एसी बंद झाले पाहिजेत आणि या एसी मध्ये जे काही बिल खर्च पडलेला आहे यांच्या पगारातून वसूल झालं पाहिजे. सगळ्या जनतेने याची नोंद घेणं गरजेचं आहे. जर एसी चालू असतील तर ते बंद करायला लावा, कारण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असा एकही अधिकारी नाही आहे की ज्याचं वेतन इतकं जातं. शासनाने याची खात्री करावी आणि कार्यवाही करावी.
मी लढणार, मी ठाम आहे, सत्य माझं अस्त्र आहे. खोट्याच्या सावलीत सुद्धा उभं राहतो मी दिव्यासारखा. फेकले ताकड.